नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आवळा या फळाबद्दल. चला तर मग सुरू करूयात. आयुर्वेदामध्ये आवळ्याला श्रीफला, अमृता, शीता, वृषा, पंचरसा अशी अनेक नावं आहेत. आवळा हा थंड गुणांचा असल्याने पित्तशमनाचं काम करतो. अम्लपित्ताच्या त्रासामध्ये आवळा रस चिमूटभर जिरेपूड व खडीसाखर घालून नियमित घेतला तर अम्लपित्त कमी होताना दिसून येतं. स्त्रियांमध्ये पित्तदोष वाढल्यामुळे पाळीच्या वेळी अतिरक्तस्राव, उलट्या, जुलाब यांचा जर त्रास होत असेल तर आवळा रोज खायला पाहिजे. याने खूप चांगला गुण दिसून येतो. पित्तशामक असल्याने शरीरातील उष्णता कमी करायला हा मदत करतो. काही लोकांमध्ये हाडात जिरलेला ताप असतो. अशा वेळेला भूक लागत नाही, तोंडाला चव लागत नाही. अशा वेळेला आवळा चूर्ण व गुळवेलीचे चूर्ण नियमित घेतलं तर शरीरातली कडकी, ही उष्णता, हा ताप निघून जातो आणि मनुष्य ठणठणीत बरा होतो. उन्हाळीचा त्रास वारंवार होत असेल तसेच लघवी साफ होत नसेल तर आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर घ्यावा. आवळा हा मूत्रल आहे, म्हणजे याच्या नियमित सेवनाने लघवी साफ होते आणि उन्हाळीचा त्रास देखील कमी होतो. पुरुषांमध्ये शीघ्र वीर्यपतन होत असल्यास तसेच स्त्रियांमध्ये अंगावरून पांढरं पाणी जात असल्यास आवळ्याच्या नियमित सेवनाने खूप चांगला परिणाम दिसून येतो आणि म्हणूनच आवळ्याला वृक्ष असं म्हटलं आहे. आवळा हा केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. याच्या पोटातून खाण्याने आणि बाहेरून लावल्याने केस मऊ होतात, काळे होतात. बाहेरून लावण्यासाठी तुम्ही आवळा तेल सुद्धा घरी तयार करू शकता. आवळ्याचं तेल तयार करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एक लिटर आवळा रस, अर्धा लिटर कोरफड गर, एक लिटर खोबरेल तेल या सर्वांना मंद आचेवर आवळा रस पूर्णपणे आटेपर्यंत कडवावं. ज्यावेळेला रस आटेल आणि फक्त तेल शिल्लक राहील तेव्हा गॅस बंद करावा व हे तेल थंड होऊन देऊन वापरावं. या तेलाने केस काळे, लांब, मजबूत होतात, तसेच डोक्यातील कोंडा देखील कमी होतो. उष्णतेमुळे चेहऱ्यावर मुरुमं येत असतील किंवा वांगेचे डाग असतील यावर देखील आवळ्याच्या नियमित खाण्याने खूप चांगला परिणाम होताना दिसून येतो. आवळा हा गर्भस्थापक आहे, म्हणजेच याच्या सेवनाने गर्भवृद्धी चांगली होते तसंच गर्भ स्थिर होतो. आशा करते या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित व्हिडिओजबद्दल अधिकाधिक जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.